मकर संक्रांत. सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत जाणे याला संक्रमण म्हणतात. ज्या दिवशी सूर्य धन राशीतून मकर राशीमध्ये जातो त्या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते. या संक्रमणापासून सूर्याच्या उत्तरायणाला प्रारंभ होतो. या दिवशी सूर्याला व देवाला तिळगुळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी तिळगुळ मोठ्यांनी लहानांस द्यावे अशी प्रथा आहे. तिळगुळ देताना तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणतात. मकर संक्रांत हा सण रथसप्तमीपर्यंत चालतो. सुवासिनी या दिवशी प्रथम देवाला सुगड्या वसा देतात. लहान मडक्यातून गव्हाच्या उंब्या, गाजर व ऊस यांचे तुकडे, पावट्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, बोरे, हरभऱ्याचे घाटे, तिळगुळाच्या वाट्या, हलवा असे पदार्थ घालून या मडक्यांना हळदी कुंकू लावून ती देवाला वाहतात. याला सुगड्याचा वसा देणे अथवा ओवसणे असे म्हणतात. यानंतर सुवासिनी एकमेकींना ओवसतात. नवविवाहित मुलींना हलव्याचे दागिने घालतात. सायंकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी बोलवतात. ओवसणीचा कार्यक्रम होतो. नंतर त्यांना तिळगुळाच्या वड्या किंवा तिळाचा हलवा देतात. चमचे, वाट्या, निरंजन, डब्या, पुस्तके वगैरेसारखी एखादी उपयुक्त वस्तू सुवासिनींना भेट म्हणून दिली जाते. त्याला आवा लोटणे किंवा संक्रांत लोटणे असे म्हणतात. संक्रांतीपासून सुरू झालेला हा सण सोहळा रथसप्तमीपर्यंत चालतो. या संक्रमणापासून सूर्याच्या उत्तरायणाला प्रारंभ होतो आणि उत्तरायणामध्ये आपल्या देशात अधिक प्रकाश व उष्णता याचा लाभ होतो व दिवस हळूहळू वाढू लागतो. ही वाढ तिळा तिळाने होत असते असे मानले जाते. म्हणून या दिवशी तिळाप्रमाणे आपल्यातील स्नेह वाढावा व गुळाप्रमाणे त्यात गोडवा असावा यासाठी एकमेकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतात.